HealthGuru IICARE या चॅनलद्वारे आशा असतील, ANM असतील, AF असतील यांचा सर्वांगीण विकास कसा होईल, त्यांचा आत्मविश्वास कसा वाढेल, त्यांच्यामध्ये संवाद कौशल्य कसं वाढेल, व्यक्तिमत्व विकास कसे चांगले स्थापन होईल, ताणतणाव असताना त्याचं व्यवस्थापन कसं करता येईल, निर्णायक क्षमता या सगळ्या बाबींचा सर्वांगीण विकास घडवण्याचा प्रयत्न आशा एक्सेलन्स सेंटरच्या माध्यमातून I I care foundation HealthGuru I I care या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून करत आहे. ही सगळी धडपड फक्त आणि फक्त निरोगी महाराष्ट्राच्या स्वप्नासाठीच आहे आणि याचा खरा आधारस्तंभ तुम्ही आहात. म्हणून विनंती करतो की चॅनलला सबस्क्राईब करा. आपले अनेक आशाताई दररोज व्हिडिओ बघतात, ते दररोज आपले व्हिडिओज त्यांच्या समाजामध्ये, गावामध्ये शेअर देखील करतात. पण महाराष्ट्रामध्ये एकूण आशांची किंवा पूर्ण आशा इकोसिस्टम म्हणायला गेलात तर ऐंशी हजारच्या आसपास ही संख्या जाते. पण ऐंशी हजार पैकी फक्त दररोज चार ते पाचच हजार आशा आपले व्हिडिओ पाहतात. ज्यांनी ज्यांनी व्हिडिओ पाहिले प्रत्येकाला ते आवडतात. पण खरं सांगायचं झालं तर विषयांवरती खूप अभ्यास करावा लागतो. तो अभ्यास करून सोप्या भाषेत तुमच्यासाठी ते लिहून काढावं लागतं, त्याचं रेकॉर्डिंग करावं लागतं, जे तुम्हाला दृश्य दिसले पाहिजेत ती सर्च करावी लागतात, त्या पद्धतीत ते व्हिडिओ तयार करावे लागतात, त्याचं एडिटिंग करावं लागतं. आणि हे सगळे अथक प्रयत्न करून जवळजवळ रात्रीचे दीड दोन वाजेपर्यंत काम करून फक्त पाच हजार आशा जर हे पाहत असतील याची मात्र आम्हास थोडीशी खंत वाटते. पुन्हा विनंती करतो, चॅनलला सबस्क्राईब करा. इतर आशांनी सबस्क्राईब केलंय का हेही चेक करा. धन्यवाद.